मुंबईमध्ये कीर्तन झालं आणि कीर्तन झाल्यानंतर माझा एक जुना मित्र मला भेटला. काय कीर्तन केलंस म्हणला तो येड्या. हां, मित्र आहे ना ते. काय लोक म्हणला तू, अरे कीर्तनात लोक नाचले, भारी कीर्तन करतोस गड्या तू, अभिमान वाटतोय तुझा. तुझं इंस्टाग्रामला बघितले फॉलोअर्स चांगले झाले, यूट्यूबला बघितले चांगले झाले, अरे लय व्हिडिओ व्हायरल आहेत तुझे, ते रायगडात व्हिडिओ काय चालला तुझा, अभिमान वाटतोय गड्या तुझा. मला बोलला चल ना म्हणला घरी चहा घ्यायला, जेवण कर आणि आजच्या दिवस माझ्या घरी मुक्काम कर ना, चल. त्याला म्हणलं सर बाजूला, हे लोक स्टेजकडे यायले, फोटो बिटो काढू दे, मग तुझ्याकडे येतो. मग थोडा लोकांना वेळ दिला मी, अर्धा एक तास फोटो काढले आणि गेलो त्याच्या संग. ते बिचार मुंबईतली परिस्थिती बघा कशी आहे, त्याला एकच खोली, त्याच्यातच किचन, त्याच्यातच कॉट, सगळं तिथंच. 10 बाय 10ची खोली, दोघं उकडून मेली. मला म्हणला मुक्कामाला थांब, म्हणलं इथं त्याला 4 लेकरं आणि मला म्हणते मुक्कामाला थांब. अरे मी म्हणलं जेवण करतो आणि जातो ना मी माझं, कशाला मुक्कामाला थांबू. नाही म्हणला थांबणार राव, काय गरीबाला विसरलास काय, मोठा झालास म्हणून. म्हणून नाही थांबायचं तर थांबतो, पण अडचण नाही रे झोपायची लई, तू नको काळजी करू म्हणला, तू जेवण कर. जेवण केलं. ते म्हणला तू कॉटवर झोप. ठीक आहे, जागा इतकीच. बरं मी जेवण करून त्यासोबत गप्पा मारायला लागलो, तवर त्याचं एक लेकरू कॉटवर, कॉट बी बारीकच, त्याचं एक लेकरू गेलं कॉटवर झोपलं. त्याला म्हणलं त्या बाग ते लेकरू झोपलं, मी कुठं झोपू? तू नको काळजी करू म्हणला, त्याला झोपू दे म्हणला. झोपलं ते, झोपी गेल्यावर त्याला उचललं आणि याने कॉट खाली टाकलं. वाघमारे साहेब, थोड्या वेळानं दुसरं लेकरू कॉटवर जाऊन झोपलं. मी म्हणलं आत्ताच एक टाकले खाली, त्यानं ते दुसरं बी उचललं, कॉट खाली टाकलं. मला म्हणलं बघ तुला जागा झाली. थोड्या वेळानं तिसरं झोपलं, चौथं झोपलं, असे चारी लेकरं आधी, असे चारी, मोबाईल बंद करा, असे चारी लेकरं आधी कॉटवर झोपले आणि मग त्याने उचलून कॉट खाली टाकले. मला म्हणला झाली का नाही जागा आता? म्हणलं हो खरं इकडे झोपलो थोडंसं. पण मला विचार आला, अरे पण खाली जागाच नाही ना, आणि मी झोपलो कॉटवर, लेकरं झोपले खाली, आणि तुम्ही नवरा बायको कुठं झोपता रे? ते म्हणला तू नको काळजी करू, तू झोप. मी झोपलो, सकाळी उठून बघतोय तो मी बी कॉट खालीच होतो. मी म्हणलो हे खेड्याकडेच बरं आहे बाबा.
शहरात जर गेलं ना तर तिथं जेवायला वाढणारे कसं म्हणणार माहिती का? आता इथं आलो ना मी गणेश महाराज बाबा, इथं इतकं मनसोक्त जेवतोय मी, प्रचंड रोज वेगवेगळे पदार्थ खायला करताय मंडळी, इतकी मजा आहे. मला वाटलं बरं झालं महाराज झालो, ती नोकरी सोडली ती. आणि लोकांचं प्रेम बघा, हे वकील साहेब सुरेश भाऊ माझ्या तिकडे संघ आलते. म्हणजे मी इकडे सांगतो ना तुम्हाला, मी भाषणाचे क्लास घेतो, मी कथा कीर्तनावर माझं काही असं नडत नाही, माझा मोठा व्यवसाय आहे तिकडे, असं बोलत असतो मी. बोलता बोलता माझी बडे जेव्हा सांगत असतो, त्यांना वाटलं असं नाही नेमकं खोटं बोलतोय का बडाय हाणतंय बघाव तरी. हे रामेश्वर भाऊ वकील साहेब माझ्यासोबत आले तिकडं बघायला, खरंच ह्याच्याकडे कोण कोण येते शिकायला, सोबत आले ते. आज 3 दिवस झाला हा माणूस माझ्यासोबत फिरतोय, 3 दिवस झालं सारखा माझ्यापाशी, 3-4 घंटे जाते झोपायला, पहाटे हजर. एक नातच बनलं आमचं ते, हात आणि डोळे. आता आमचं या गावच्या तरुणांचं नातं असं झालंय ना, माझं आणि त्या पोरांचं नातं असं झालंय बाबा, जसे हात आणि डोळे. हाताला लागलं तर डोळ्याला पाणी येतं, डोळ्यातलं पाणी पुसायला पुन्हा हाताला वर यावं लागतं, हे की नाही? हाताला लागलं तर डोळ्याला पाणी येतं आणि डोळ्यातलं पाणी पुसायला पुन्हा हातालाच वर यावं लागतं. असं नातं या पोरांनी करून ठेवलंय. ऐका गड्या, शहरात जर जेवलो ना मी शहरात, तर तिथं वाढताना कसं वाढते माहिती का? घेणार का? हा म्हणलं देणार का? द्या ना, भूक लागली. स्वीट खाणार का? आम्हाला देणार का? आणि ते पटकन वाढलं जातं. माझी माई तर पटकन वाढते, चला खाये. आमचे भाऊ आम्हाला पटकन वाढते, खा महाराज, असे 50 किलोचे तुम्ही. आणखीन एक शहरात शब्द असतो बघा, बऱ्याच वेळेला तर जेवायचा चान्स नसतोच. गेलं ना, एक श्रीमंत माणूस भेटला मला मुंबईतला, श्रीमंत, लय श्रीमंत, मोठा फ्लॅट, 2.5-3 कोटी रुपयाचा मोठा फ्लॅट, प्रशस्त, मस्त, तिकडून समुद्र दिसतोय असा, 3-4 कोटीचा फ्लॅट आहे. आणि घरी गेला, म्हणला चला महाराज खूप छान कीर्तन करता तुम्ही, आवडले आपल्याला. म्हणलं बरं आहे. घरी नेलं, तुम्ही चहा घेणार का? आ घरी आणले, तुम्ही चहा घेणार का? आता मी कसं म्हणू हो हो घेणार म्हणून? मी म्हणलं नाही नको. मी काय म्हणलो, लाज काज नको. हे कसं करतोय बायकोला, ए महाराज घेणार नाहीत, माझ्यासाठी चहा टाक. आ म्हणलं भारी गडे हे. अर्धा कप टाक फक्त माझ्यासाठी. म्हणलं फुल तरी टाकायचा ना, मी घेतला असता अर्धा. एक जणाच्या घरी गेलो आणि त्या शिटीतलं सांगायला लागलो मी, ते शहरातले लोक जेवायला घेऊन गेले आधी, आणि तिथे गेल्यावर त्याची पत्नी म्हणते, महाराज चहा टाकते, पुढच्या वेळी मस्त जेवायलाच यायचो. हा, अरे जेवायला चालू ना. म्हणलं जाऊ दे, हे घरच्याला काही माहीत नसेल मंडळीला, बरं ठीक आहे म्हणलं. योगायोग पुढच्या वर्षी त्याच सोसायटीमध्ये माझा कार्यक्रम, सोय परत तिथंच. गेलो कीच शब्द, महाराज पुढच्या वेळी नक्की जेवणच जायचं हं, आता काय करावा. दुसरं वर्ष हे, पुढच्या वेळी नक्की जेवणच जायचं. तीनदा गेलो तरी बी. इकडे गावाकडे कसं आहे, गावाकडची माती गावाकडची माणसं वेगळी आहेत दादा. पैसा गावाकडे कमी आहे, पण मान सन्मान आणि प्रेम गावाकडे जास्त आहे.
ही काळी आई धन धान्य देई, ही काळी आई धन धान्य देई, फुलवी मनाची नाती आमची माती आमची मानस, आमची माती आमची मानस,
आमची माती आमची मानस, आमची माती आमची मानस.
ही काळी आई धन धान्य देई, ही काळी आई धन धान्य देई, उगवी मनाची नाती आमची माती आमची मानस, आमची माती आमची मानस,
आमची नाती
आमची मानस, आमची माती आमची मानस, आमची मानस,
आमची
मानस.